नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय परिसर भाग दोन पाठ क्रमांक पाच शिवरायांचे शिक्षण या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शहाजीराजे डॅश गाडे पंडित होते. दिलेले पर्याय आहेत संस्कृतचे, कन्नडचे, तमिळचे. शहाजीराजे संस्कृतचे गाडे पंडित होते. आ मावळात राहणाऱ्या लोकांना डॅश म्हणतात. दिलेले पर्याय आहेत शेतकरी, सैनिक, मावळे. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणतात. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली? उत्तर, शिवरायांना शिकवण्यासाठी शहाजीराजांनी बंगळूर येथील शिक्षकांची नेमणूक केली. आ शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? उत्तर, शिक्षकांनी शिवरायांना घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे आदी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला.
ई. दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना साऱ्याची सूट का दिली? उत्तर, शेतकऱ्यांनी शेतीची लागवड करावी म्हणून दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना साऱ्याची सूट दिली.
प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ पुण्याचे रूप कसे पालटले? उत्तर, जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्यावर आसपासच्या लोकांना मोठा धीर आला. जिजाबाईंनी त्यांना बोलावून दिलासा दिल्याने लोक पुण्याला येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ देवपूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. आ शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या?
उत्तर, उत्तम कारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे व शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, तसेच किल्ले कसे बांधावेत इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. ई. जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता? उत्तर, आपला शिवबा परक्यांची चाकरी करणार नाही, तो स्वतःच आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करून प्रजेला सुखी करील असा जिजाबाईंनी निश्चय केला होता.